भुवरी अवतरी रंगरूप हे विठ्ठल विठ्ठल माऊली. भीवरेचे तिरी निज सुख हे विठ्ठल विठ्ठल माऊली. युगे युगे विटेवरी शोभे कर कटावरी, गरुडावरी आला माझा कानडा कैवारी, सावळा हा माझा राजा गजर झाला हरी. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल जय जय विठू माऊली. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल माझी विठू माऊली. विठ्ठल.
रामकृष्ण हरी. मी नाथाचीवाडी भजनी मंडळ रुईगव्हाणतर्फे दादांचं मनापासून धन्यवाद करते. आजपर्यंत कसल्याच आमदारांनी अ, वारकऱ्यांसाठी काही दिलं नव्हतं, पण ह्या आमदारांनी आमच्यासाठी अ, हे भजनाचं साहित्य दिलं आहे. त्याच्या त्याच्यामुळं मी पांडुरंगचरणी त्यांना त्यांच्यासाठी अ, प्रार्थना करते की त्यांना असंच अ, यश मिळो.
रोहितदादाच्या मार्फत आता जो नाविन्यपूर्ण असा कार्यक्रम झाला, सर्व भजनी मंडळ तालुक्यातील ज्या ज्या भजनी मंडळाला साहित्य वाटप करण्यात आलं त्याबद्दल दादांचं प्रथमतः रुईगव्हाण आणि नाथाचीवाडी ग्रामस्थांतर्फे भजनी मंडळातर्फे हार्दिक असं स्वागत करतो.
आमच्या मंडळाला फार आनंद झाला, कारण आज आम्हाला तबला, पेटी, टाळ प टाळ आणि वीणा भेटल्या. आम्ही आता हे सर्व घेऊन, साहित्य घेऊन आम्ही पंढरीच्या वारीला जाणार आहे, विठुरायाला भेटायला जाणार आहे.
गजर झाला हरी. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल जय जय विठू माऊली.